चल माय आता म्हशीचं शेणी काढलं आणि चाराही टाकला. आता हे थोडंसं झाडझूड करून घेतो गाईचं कोटं आणि पाणी टाकून धुईधाय करून घेतो माय बाई. अजून स्वयंपाकी राहिलेला आहे माय करायचा, कपडे राहिले धुवायचे, फरशी राहिली पुसाची, पुरे कामं तसेच पडलेले आहे. आज कामच नाही झाले लवकर. जर का बुडीला माहीत झालं की माय पुरे कामं राहिलेले आहे, मग बुडी अजून म्हणेन माय तू लवकर उठत नाही ना म्हणून तर कामं राहिले, म्हणून नाही झाले, तीन वाजता उठत जाय झोपेतून, मग होतील कामं लवकर. अशी तर बुडी एक गाव आहे. चल माय बाई काही हो कामं तर मलाच करावं लागते, करून घेतो माय पटापट कामं. नाही का प्रॉपर्टी किती खराब चीज आहे ना बरं, प्रॉपर्टीसाठी काय काय करावं लागते माय, काय काय नाही. चल माय बाई झाडू मारून घेतो. पाहिजे ना माय लात गीत नको मारशील, झाडू मारत आहे मी इथं, नाही तर मारशील लात मोडशील माय कंबडकं. काय माय बाई म्हशीला दिवसातून किती वेळा चारा टाका लागते, निरा दिवसभर चालूच राहा लागते बाप्पा.
टुरलक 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 टुरलक.
आत्ता माय बाई या कामाच्या टायमाला कोणाचा फोन आला हो माय? हॅलो चेतन बोल, काय म्हणून राहिला रे, लय दिवसानं फोन केला, काय म्हणून राहिला?
हॅलो चंद्रिका, तुला एक गोष्ट सांगायची होती मला.
हॅलो बोल ना, काय सांगायचं आहे?
मी काय म्हणालो चंद्रिका, आज आपल्या गावात तू विचारपूस करता करता काही लोक आले बा.
काय बोल राहिला तू? माई विचारपूस करता करता गावातले लोक आले? कोण लोक आले, कोण लोक होते ते?
माहीत नाही बा, मोठी कारमध्येच आले होते, लय होते ते चार पाच लोक.
माय बाई महाभारत कायले आले? काही माय राजगीर विचारायला आले का?
हो, बहुतेक त्याच्याचसाठी आले. तिकडे काही कांड केलं का तुला?
मी ना इकडे काही नाही रे, काही कांड नाही केलं, काही नाही केलं कांड. राहता बा मी चांगलं राहता.
नाही, तिकडे काही कांड केलं का म्हटलं?
आता काय सांगू, इकडे मस्त चांगले माणसं फसू राहिली मी आणि त्याच्यापासून पैसे लुबाडून राहिली म्हणून. नाही नाही रे, काही कांडगिंड नाही केलं, चांगलं राहू राहिली बाप्पा मी. मी तर त्याच संग प्रेम करतो, मी काय कांडगिंड करेन इकडे आता काही.
नाही नाही, तुझ्या बऱ्यात विचारायला आले तिकडे गावात नाही. पुरं तुझ्या मायबापाच्या इथं गेलेले आहे, विचारता त्या मायले.
आईनं काही सांगितलं का ताईले मा रातच्या बाऱ्यात?
माहीत नाही बा, तुझ्या राज सांगितलं का नाही सांगितलं तर आईनं.
कोण लोक आहेत रे लगे मा बाऱ्यात विचारायला आले लगे तिथपर्यंत? हां माझ्या गावाचा शोध लावला लगे, कोण आहेत लोक?
माहीत नाही बा कोण आहे तर, काही माहीत नाही मला, पण विचारू आले होते त्या बऱ्यात. तीन बाया आहे आणि एक माणूस आहे.
तीन बाया आणि एक माणूस, कोण असेल पण, कोण असेल हे?
माहीत नाही बा, मला वाटलं तुम्ही तिकडे काही कांड केलं असेल म्हणून इकडे विचारपूस करायला आले ते लोक.
नाही नाही रे, मी नाही केलं काही कांड, काही नाही केलं. बरं मी काय म्हणतो चेतन, माझी गोष्ट ऐका ऐकतो.
सांग ना काय म्हणत आहे, सांग.
मी काय म्हणून राहिली, त्या लोकांची मागं मागं राहतो, आई त्याला काय सांगते काय नाही मला बरोबर तू खबर देत राह. हां
अरे मी तुझ्यासाठी काही करू शकतो ना चंद्रिका, काही करू शकतो, माझा जीवही देऊ शकतो मी त्यासाठी, मी त्यासाठी काही करू शकतो.
हो रे मला माहीत आहे रे, मी त्यासाठी काही करू शकतो, काही करू शकतो मी त्यासाठी, मी बी माझ्या जीव बी देऊ शकतो त्यासाठी, मी लय प्रेम करतो त्यावर. का रे चेतन, ते गावात माझी विचारपूस करायला आले लोक, त्याचं नाव घेऊ काही माहीत आहे का तुला?
नाही नाही, नाव घेऊ काही माहीत नाही आहे. एक जवान पोरगा आहे आणि एक अशी जवानच बाई आहे आणि दोन बुड्या आहेत. एक अशी मिडल एजची बाई आहे, जाडी जाडीशी.
कोण असतील बरं ते लोक आणि त्याला काय गरज पडली माईवाली आणि काहून महाभारत विचारत असतील ते? काय गोष्ट काय आहे मला काही समजून नाही राहिलं बा, काही समजून नाही राहिलं मला. चेतन हा पाय ऐक मायाला, गावात कोणाला माहीत नाही झालं पाहिजे बरं मी कुठं राहत आहो काय करत आहो, हां कोणाला माहीत नाही झालं पाहिजे.
नाही नाही चंद्रिका, कोणाला नाही माहीत तू कुठं राहतं, काय करतो, कुठं कुठं आहेस, नाही कोणालाच माहीत नाही, फक्त मला माहीत आहे. आणि मी सांगितलं का आजपर्यंत कोणाला सांगितलं का? हां, तुला माहीत आहे ना मी तुझ्यावर किती प्रेम करतो. मी कायला सांगू कोणाला? मी नाही सांगत कोणाला. या गोष्टीच्या बाबतीत तू निष्काळजी आहे, मी कोणाला नाही सांगत तू कुठं आहेस तर.
काय रे बा, मी कशी सुखानं राहू राहिली, माझ्या अतीत भुलाचा प्रयत्न करू राहिली, लोक मला अतीत भुलूही नाही देऊ राहिले मायवाला.
पाय ना बाप्पा, तूच पाय आता, लोक सुखानं मला जगूही नाही देऊ राहिले बाप्पा, जगूही नाही देत आहे. चेतन, मी तर नाही आहे बाप्पा तिथं, तूच नाही मदत करू शकतो तिथून. ते लोक आले का नाही, ते लोक कोण आहे, काय आहे, कुठून आले हे सर्व माहीत कर. आणि आई बाबा त्याला काय काय सांगतात तेही माहीत कर. हां, मला सांग तू तिकडली इन्फॉर्मेशन देत राह बाय मला. हां, टाईम टाईम ना तिकडली इन्फॉर्मेशन मला देत राह तू. तू याच भरोशावर आता सर्व, तू याच भरोशावर आहे पुरं गाडं.
हो ना चंद्रिका, तू टेन्शन नको घेऊ, बिलकुल टेन्शन नको घेऊ तू. मी येऊन ऐकून मी येऊ ना.
हो रे बाप्पा, तू आहे म्हणूनच तर तू याच भरोशावर राहू राहिली मी, नाही तर कधीच मेली असती. तू यासाठी जगू राहिली मी.
माहीत आहे चंद्रिका मला, तू लय प्रेम करतो मावर, माहीत आहे मला.
हो रे, लय प्रेम करतो मी तुझ्यावर. मी काय म्हणतो, चल फोन ठेव, पाय ते लोक काय करू राहिले, काय बोलतात तर. जाय माघारी आयडियानं.
हो हो जातो मग मी आता.
हो जाय जाय, ठेवतो मग मी आता फोन.
हो हो ठेव ठेव.
माझे काही ग्रह नक्षत्र बरोबर नाही चालू बाप्पा. एका परेशानीतून बाहेर नाही निघत तर दुसरी परेशानी समोर येऊन उभी होऊन जाते. एक एक परेशानी आहे मामागं. मामागं हे एक नवीनच परेशानी आली बाप्पा. कोण असतील ते लोक आणि महाभारत काल विचार गेले, मासोबत त्याला काय घेणं देणं आहे? कोण असतील ते? तीन बाया आहे म्हणते, एक माणूस आहे म्हणते, कोण आहेत पण ते लोक आणि महाभारत काय विचार राहिले? हे एक विचार करायसारखीच गोष्ट आहे बाप्पा. कुठं ना कुठं माही बी गलती आहे, लय मोठी गलती झाली मायच्यानं. मी तर राहत राहिली होती खरी, मी ना माझ्या खऱ्या नावानं नव्हतं राहिले पाहिजे, माझ्या खरं नाव मी कोणालाच नव्हतं सांगायला पाहिजे, नकली नावानं राहायला पाहिजे होतं. तरी चेतन म्हणतच होता मला की तुया असती नावानं नको राहू म्हणून, तिथं नाव बदलून राह म्हणून. मी ऐकलंच नाही त्याचं. मला वाटलं बापा कोण ओळखते इथं मला, हां कोण महाभारत काही विचारपूस करीन, काही मला असं वाटलंच नाही की असं होईल म्हणून. एक छोटीशी गलती नाही, छोटीशी लापरवाही किती भोयली मला आता, किती भोयली खरंच. पण कोण असतील ते लोक आणि महाभारत काय विचारायला गेले असतील? महाभारत कोणती माईवाली गोष्ट कुठं यूज करतील काही सांगता नाही येत ना. आणि महाभारत कोणाला काय एवढं घेणं देणं आहे? माझ्या जिंदगीत काय कोण ताकझाक करू आलं? आता मलाही पता करायला लागेल कोण आहे काय आहे म्हणून.
टुलक टुलक टलक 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 टलक.
आता माय बे कोणाचा फोन आला? चेतनचा तो फोन नाही आला डबल. हां बोल, हॅलो चेतन बोल, काय म्हणून राहिला?
हॅलो, काय चेतन? मी चेतन नाही बोलू राहिलो.
हां चेतन नाही बोलत आहे. कोण बोलताय तुम्ही, कोण बोलताय?
काय चंद्रिका, भुलली का मग आवाज भुलली का? आणि हा चेतन कोण आहे? कोणा चेतनच्या परत बोलू राहिली होती तू?
मा बाई व, पहिले तू सांग रे बाप्पा कोण बोलू राहिला, किती लोकांचे फोन येतात, कोणाकोणाचं नाव आठवून ठेवून कोणाकोणाचा आवाज आठवून ठेवू मी. <laughs> मजाक करत होती मी तुमची. बोला ना, ओळखलं ओळखलं म्हणून बोला ना.
हॅलो, मी देवदास बोलत आहो.
माहीत होतं मला तुम्ही देवदास बोलत आहे म्हणून. बोला ना, बोला काय म्हणताय? <laughs> कशी मजाक केली मी तुमची? हां कशी मजाक केली?
अरे हो चंद्रिका, मजाक चांगलीच करतो तू.
बोला ना, काय म्हणून राहिले?
चंद्रिका, मी काय म्हणून राहिलो होतो, किती दिवस झाले तू मला भेटली नाही. हा गमून नाही राहिलं मला तुझ्या बिना. अं, कधी भेटतं तर मग सांग ना.
काय माहिती बाई, याला काय सांगू मी आता, याला कशी भेटू मी? हां मला कायचाच खायचा टाईम नाही आहे बा, आणि याला कधी भेटू मी?
खूप दिवस झाले ना चंद्रिका, तू मला भेटलीच नाही. कधी भेटशील? मला गमतही नाही आहे काही त्या बिना. कुठं घुमा फिरायला गेलो असतो, खाल्लं पिल्लं असतं बाहेर जाऊन, हां पिक्चर पिक्चर पाहायला गेलो असतो. कधी भेटतं?
भेटू ना, लवकरच भेटू. आता सध्याशी नाही भेटू शकत, मग भेटू ना आपण.
मग कधी? हां तुला कधी फोन केला तू म्हणतो मग भेटू मग भेटू, टाईम नाही आहे टाईम नाही आहे. हाय कुठं बिझी तू?
कुठं नाही हो बाप्पा, तुम्हाला सांगितलं ना मा मावशीची तब्येत नाही म्हणून चांगली, तर मा मावशीचं करायला मी तिच्या गावी आलेली आहे बा. आणि तुम्हाला कशी भेटू मग आता? आताच तर भेटलो होतो आपण.
बापरे, त्याला एक महिना झाला.
तुला टाईम टू टाईम पैसे बी पाठवू राहिलो मी, तरी भेटू नाही राहिली मला.
बापा तुम्हाला पैशाचंच पडलं का? माई नाही पडली का? हां, मावशी तब्येत खराब आहे, तिला किती पैसा लागू राहिला दवाखान्यात नाही, तिचं कोणी नाही आहे, मलाच करावं लागते तिचं. आणि तुम्ही मला लगे अशी बोलू राहिले. मग पाठवू नका मग पैसे, वापस करून देतो तुमचे पैसे. मजुरी करीन मी, कुठं जाईन वावरात नाही कामाला येईन, तुमचे पैसे वापस करीन, तुम्ही टेन्शन नका घेऊ.
अरे अरे चंद्रिका, तुला तर राग आला. नाही नाही तसं म्हणणं नव्हतं.
माहीत आहे मला कसं म्हणणं होतं तुमचं तर.
बरं बाप्पा बरं, ठीक आहे, तू जेव्हा म्हणशील तेव्हा भेटू.
नाही बाप्पा, मला कोण म्हणते बाप्पा, मी पाहिली अनाथ, मला कोणी नाही आहे, तुम्ही आहे आणि तुम्ही मला असे बोलता, मग ऐकून कोण आहे बाप्पा, कोणी नाही आहे.
अरे अरे तू तर रडायला लागली. नाही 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 चंद्रिका, रडू नको रडू नको, त्या डोळ्यात आसू नाही पाहू शकत मी. ठीक आहे ना, ठीक आहे, तू जेव्हा म्हणशील तेव्हा भेटीन. बस तुला पैसे पाहिजे का? मी पाठवून देतो.
हो बाप्पा, पाहिजे तर होते, मग मावशी दवाखान्यात न्यायचं आहे तर पाहिजे तर होते. तुम्ही बी पैसे काढता बाप्पा, राहू द्या तुमचे पैसे तुमच्याजवळच.
नाही चंद्रिका, असंच बोललो मी. आणि जाऊ दे जाऊ दे, मी पाठवून देतो. किती पाठवू? दहा हजार पाठवू?
पाठवा बाप्पा तुमच्या मर्जीनं, जेवढे पाठवसान तेवढे.
हां ठीक आहे, मी दहा हजार पाठवतो मग. हां
हो हो पाठवून द्या. ठीक आहे, फोन ठेवतो मग, मग करीन फोन मी तुम्हाला. हां
हो हो ठीक आहे ठीक आहे.
नाही बाई, आज तर चांगलीच फसली होती मी. डायरेक्ट त्याला म्हणतो चेतन बोलतं का पप्पा, नंबर पा लागत जाईन, नावानं सेव्ह करेल आहे, पा लागत जाईन कोणाचा फोन आहे काय आहे, मगच हॅलो म्हणा लागत जाईन. मी ना डायरेक्ट चेतन म्हणून दिलं, मला वाटलं चेतनचाच फोन आला का. आता सर्वात मोठं टेन्शन माझ्या डोक्यावर हे आहे की ते लोकं कोण गेले मा गावात नाही, मा बारात विचारपूस करू आले. सध्या सर्वात मोठं टेन्शन तर ते आहे माझ्यासाठी. हे चिल्लर चाल्लर गोष्टीसाठी आता टाईम नाही आहे माझं. काय नाही बाई, हे शांती फोन नाही उचलू राहिली माया. किती वेळा फोन केला तिला, फोनही नाही उचलू राहिली. गेली म्हणते ना त्या चंद्रिकाच्या गावाला गेली ते तिच्या बऱ्याच माहिती काढायला, पण काय माहिती काढली काय नाही, हां काही फोन नाही उचलू राहिली काही नाही. किती वेळचा फोन लावू राहिली मी तिला, काही फोनच नाही उचलू राहिली माय बाई. का त्या काय विचार करू राहिल्या, काय झालं तुम्हाला, काऊन एवढा विचार करू राहिला तुम्ही? काही नाही हो बाई, काही विचार नाही करू राहिली मी. सांग ना काय म्हणून राहिली, काय काम होतं बाई? आता मी काय म्हणत होती, आपल्या कृष्णाच्या शाळेमध्ये शाळेची फी भरायची आहे बा. ते राहुलजी तर काही ध्यान नाही देऊ राहिले पोरावर, त्याचं ध्यान तर त्या चंद्रिका राणीमध्येच आहे त्याच्या. तर मी ना म्हटलं त्याच्या शाळेची फी भरायची आहे तर पैसे पाहिजे होते मला. कृष्णाच्या शाळेची फी भरायची आहे का? ठीक आहे ना, ठीक आहे, देतो मी पैसे देतो. काय माहिती आता तुमच्या पोराचं काही लक्ष नाही आहे बाप्पा, घरात काही लक्ष नाही आहे ना पोरावर आहे ना कायच्यावर आहे, कायच्यावरच लक्ष नाही आहे, फक्त त्या चंद्रिकावर लक्ष आहे त्याचं बस. थांब ना, तिचा मॅटरच क्लोज करायचा आहे आपल्याला, तू टेन्शन नको घेऊ. आता काही जास्त दिवसाची मेहमान नाही आहे ते आपल्या घरात नाही, तिचा मॅटरच क्लोज करायचा आहे. गेली ना शांती, गेली विचारायला तिच्या गावात नाही, तिच्या घरात इन्फॉर्मेशन काढायला, सबूत जमा करायला गेलेली आहे. बस तिला काही ना काही माहीतच पडेल, माहीत पडलं की बस झालं. हां, राहुल समोर तिच्या हकीकत आणून ठेवून देऊ आपण, आणि मग कशी नाही भगत पाहू ना या घरातून. हां बाई तू टेन्शन नको घेऊ, चांगल्या लोकांसंग हमेशा चांगलंच होत असते बरं. हां चांगलंच होत असते, आणि जे खराब लोक असतात ना त्याचा अंत खराबच होत असते, हे गोष्ट हमेशा तू लक्षात ठेवशील. जे खराब लोक असतात ना त्याचा अंत एकदम खराबच होत असते. हो आता ते तर आहे. हां पहिले मी ना किती अति केली होती तर मला भराच लागलं ना. हां हां भरतच आहे अजून बी. बाई जे झालं गेलं ते पार पडलं, आता तर तू चांगली आहे ना, हां आता चांगली आहे ना, अशीच चांगली राय माय, हां अशीच चांगली राय, चांगल्या लोकांसंग हमेशा चांगलंच होते बरं. हो आता आता तुम्ही ना शांता काकूला फोन काऊन नाही लावला? काय आहे काय नाही, हां काय गोष्ट माहीत पडली आपल्याला माहीत तर पडलं असतं. ताई तिला किती वेळाची फोन लावून राहिली, फोनच नाही उचलू राहिली बाई ना, ते फोनच नाही उचलत आहे. हां कामात नाही असतील, बोलत गेलत असतील, काही काही असेल ताईला काम म्हणून नाही उचलत आहे. थोड्या थोड्या वेळानं करत राहा फोन, उचलूनच घेतील. म्हटलं आता त्या चंद्रिकाला लवकर काढा बापा घरातून, मला तिला एक सेकंद पाहणं मंजूर नाही आहे. मी तिच्या घरासोबत कशी राहू राहिली या घरात नाही माय मला माहीत आहे, माय मला माहीत आहे. लवकर तिला या घरातून काढा बापा, नाही तर माय राहणं मुश्किल होऊन जाईन या घरामध्ये. हो बाई मला माहीत आहे, ते तुझ्या डोळ्यासमोर येत असेल तर तुला कसं वाटत असेल मी समजू शकतो ती हालत. नाही आता तुम्ही नाही समजू शकत, ज्याच्यावर बितते ना त्यालाच समजते, त्यालाच समजते म्हटलं. हो बाई तू बरोबर बोलू राहिली, पण आता तू टेन्शन नको घेऊ ना. हां शांती गेलेली आहे ना, शांती करतेस आता काही ना काही, तू टेन्शन नको घेऊ. काय करू राहिली तर ते अवदसा आता काय करत आहे तिकडे? काही नाही बा, ते म्हशीच्या पोटात नाही आहे, साफसफाई करत आहे. काऊन तिनं स्वयंपाक पाणी झालं का तिचं? झाले का कामं? काही नाही आता, काही कामं नाही झाले. हे आराम आरामानं कामं करत राहते. आज तर झोपेतून ते आठ वाजता उठली आणि कायची कामं होतात मग? हां आठ वाजता उठीन तर कायची कामं होती? असं आठ वाजता उठली आहे ना ते. हं, आता पाय ना तू तिला पाय कशी बोलतो मी. हां पाय तू. हो बापा आता स्वतःला घराची मालकीनच समजू राहिली नाही राहते. समजू दे ना तिले, समजू दे ना मालकीन. मालकीन तर कोणी समजू शकते, पण झाली का ते मालकीन घराची? हां <laughs> झाली का? तिला तर असाच लालूच दाखवलेला आहे मी ना. हां? हो पण मला मला ते पटलीच नाही ते बाई. तिला लवकर घरातून काढा बाप्पा तुम्ही. झालं ना, टेन्शन नको घेऊ, निघतेच ते घरातून. पाय आता तिला कसं डबल काम सांगतो मी, थांब. चंद्रिका, ओ बाई चंद्रिका, इकडे ओ बाई, ये मा इकडे. बरं आता ते येईन नाही तर मी तिला पाहू नाही शकत. मी जातो मा रूममध्ये, मा रूममध्ये जाऊन आराम करतो. मी काय म्हणतो, कृष्णाची शाळेची फी भरायची आहे, मला देऊन देसान. आताच भरायची आहे का बाई? आता देऊ का? नाही नाही आता नाही, उद्या भरायची आहे, संध्याकाळी कधी दिलं तर चालते. बरं ठीक आहे. काय झालं आता, काऊन आवाज दिला? बाई ना कामं नाही झाले का तुझ्या अजून? नाही आता कामं नाही झाले, करू राहिली आता वजे वजे. काय बाई ना किती वजे वजे करता, किती वाजता उठली आज मग तू? आता तशी सहाला उठतो पण आज झोपच नाही खुलली, आठ वाजता उठली. म्हणूनच तर कामं नाही झाले. जर तू तीन चार वाजता उठली असती तर आता तर पुरे कामं झाले असते, पुरे कामं झाले असते. मी माझ्या जमान्यात किती वाजता उठो बाई ना, तीन वाजता उठो, तीन वाजता उठून सारे कामं करो, ढोराचं वासराचं स्वयंपाक पाणी आणि लगे वावरात जाऊ, माहिती आहे तुला? म्हटलं होतं मी ना बुडी चालू होईन, पा चालू झाली का नाही. ठीक आहे आता उद्यापासून उठीन बरं. हां बरं ठीक आहे, आणि लवकर स्वयंपाक बनव बाई ना, मला लय भूक लागली. हिले राक्षसीला तर कधी भूकच लागत राहते. हो आता बनवतो ना, बस आता स्वयंपाकच बनवतो. हां ठीक आहे ठीक आहे. आणि माझ्यासाठी भाकर टाकशील बाई ना, मी पोळी नाही खात बरं, माहिती आहे ना तुला? हो हो भाकर टाकतो. पण बाई ना शांती काऊन नाही फोन उचलत आली, काय झालं तिकडे काय नाही काही समजूच नाही राहिलं मला, काय झालं असेल तर. बाई तुम्ही एवढ्या रागानं काही आमच्यासंग बोलू नका बाप्पा. हां आम्ही लय दुरून आलेलो आहोत. तुम्हाला माहीत आहे का तुमची पोरगी तिकडे काय करू राहिली तर? हां काय करू राहिली तुम्हाला माहीत आहे का? सांगितलं ना तिच्यासोबत आमचा काही रिश्ता नाही आहे, काही नाही आहे, आणि आम्हाला काही करायचं नाही आहे, काहीच करायचं नाही आम्हाला, आणि मला काही तुम्ही परेशान करू नका. बाई तुम्हाला माहीत आहे का ही पोरगी आलेली आहे ना, हां हिची पुरी जिंदगी खराब केली म्हटलं. याच पोरीची नाही, अशी खूप पोरीची जिंदगी खराब केलेली आहे. माझ्या ननदचा पोरगा आहे तर त्याची बी पुरी जिंदगी खराब करून ठेवलेली आहे म्हटलं तुमच्या पोरीनं. हां चांगले चांगले संसार खराब करून राहिली म्हटलं तुमची पोरगी आता तिकडे जाऊन. माहीत आहे तुम्हाला तुमच्या पोरीच्या वरात काय तर काय काय करू राहिली तिकडे तर? माय बाई व हे काय करू राहिली चंद्रिका, काय करू मी या पोरीचं? किती झालं तर माझी पोरगी आहे बाप्पा, काय करू मी? हां, हिची आदत गेलीच नाही आहे, तिकडे जाऊन बी सुधारली नाही वाटते, तिकडे जाऊनही नाही सुधारली. कशी पोरगी आहे रे देवा, कशी पोरगी मा पदरात पडली तू ना. काय विचार करू राहिला? हां, आता तुम्हाला माहीत आहे का काय काय करू राहिली तिकडे? तर चांगले संसार खराब करू राहिली म्हटलं. हां, सांगा ना तिच्या बाऱ्यात काय काय आहे काय नाही. तुमच्या पोरीला तुम्ही समजावून तर सांगा. मी काही समजून सांगत नाही बाई ना, आणि ते काही आमचं ऐकत नाही, आमचा काही तिच्यासंग रिश्ता आहे नाही. तुम्हाला सांगितलं ना, मेली म्हणून ते आमच्यासाठी मेली.
बाई अशा नका बोलू हो बाई, अशा नका बोलू. मग पोराचा पुरा संसार खराब केला हो तुमच्या पोरीनं, असं नका बोलू. लय आशीन आलो हो आम्ही तुमच्याजवळ, लय दुरून आलेला.
हो काकू, आम्ही लय दुरून आलेलो आहो, तुमच्याच भरोशावर आलो आता. आता माझा संसार वाचून घ्या काकू तुम्ही.
वच्छला, कोण आहे पाहुणे, कुठून आले, अं, कोणाची कार उभी आहे आपल्या अंगणात?
अन बाप्पा हे दुसऱ्या गावून आले बाप्पा, लय दुरून आले हे लोक. आणि आपल्या चंद्रिकाच्या बाऱ्यात विचारत आहे.
काय चंद्रिकाच्या काय विचारत आहे? काय विचारत आहे? सांगितलं नाही का तिच्या संग आमचा काही रिश्ता नाही आहे म्हणून, आम्ही काही तिला ओळखत नाही, आमची कोण नाही आहे ते, आमच्यासाठी मेली, सांगितलं नाही का?
सांगितलं हो बाप्पा, सर सांगितलं, पण लय जबरदस्ती करत आहे, सांगाच म्हणते. नमस्कार भाऊ, आम्ही हंगामापूरून आलो बाप्पा, लय दुरून आलो.
हं, बरं ठीक आहे. तुम्ही अं, काय विचारत आहे चंद्रिकाच्या बाऱ्यात?
तुम्हाला माहीत आहे भाऊ, तुमची पोरगी आता तिथं जाऊन चांगल्या लोकांचे संसार खराब करू राहिली म्हटलं. हे पोरगी उभी आहे ना, हिचाही संसार खराब केला म्हटलं. अजून कसं लय लोकांचे संसार खराब करू राहिली तुमची पोरगी, तर आम्ही तिच्याच बऱ्यात विचारायला आलो तुम्हाला.
काय विचारत आले? काय सांगू तुम्हाला आता मी, काय सांगू?
सांगा बा तिच्या बाऱ्यात काय आहे तर. हां, नाही तर तुमच्या पोरीला तुम्ही समजावून सांगा की अशी करू नको का काही का काही. हां, सोडून दे म्हणा त्या पोराईले, एवढं सांगा बा.
अरे बापरे, चंद्रिकाचे बाबा बी आले आता घरी. आता सांगतात का काय चंद्रिकाचा राज आहे? बापरे बाप. अरे चंद्रिकाचे बाबा आता पुरी असते सांगून देतात वाटते या लोकांले. हे कोणा गावून आले? हंगामा करून आलेले आहे ते लोक. पहिले ऐकतो याची गोष्ट, मग पाहतो काय करायचं आहे तर.
भाऊ तुमचे हात जोडतो मी, हात जोडतो, मग पोराचा संसार वाचून घ्या तुम्ही, वाचून घ्या.
काही काय करू शकतो मी, काय करू शकतो? आम्ही काही नाही करू शकत बा, काही नाही करू शकत.
मग तिच्या बाऱ्यात काय आहे काय नाही आम्हाला सांगा तर खरी. हां, सांगा ना तिच्या बाऱ्यात काही तर सांगा.
बापरे बाप, आता सर सांगतात वाटते, आता मला जा लागेल समोर. ओ ओ मामा, ओ दिनकर मामा. अं, काय रे चेतन, काय म्हणलं? कोण आहे म्हटलं पाहुणे घरी आलेले, कोण आले? काय माहित बुवा, अं, अं, हंगामा करून आले म्हणते. पाच मिनिट इकडे या बरं, तुमच्यासोबत काम आहे मला. काय काम आहे रे, काय काम आहे? या ना हो थोडं इकडे, सांगतो ना तुम्हाला काय काम आहे तर. बरं थांब. अं, मामी तुम्ही बी या.
हो बाप्पा आली, काय काम आहे सांग.
आता खरी बापा.
नाही बाई शांताबाई, अं, हे काय बोलायला नेलं या पोरानं? हा पोरगा कोण आहे हो आता? अं, काय बोलायला नेलं तिच्या मायबापाला ना? काय सांगू राहिला काय माहीत.
हो शांता काकू, मला काहीतरी झोल वाटू राहिला बुवा.
काकू तुम्ही ना पाहिलं नाही का, जेव्हा चंद्रिकाच्या आईनं म्हटलं की हे पाहुणे चंद्रिकाच्या बाऱ्यात विचारायला आले, तर चंद्रिकाच्या बापाचा चेहरा कसा झाला होता, कसा चेहऱ्याचा रंग उडला होता तिच्या बापाचा. हो ना हो, काही ना काही गोष्ट आहे बा, काहीतरी मोठी गोष्ट आहे, काहीतरी मोठा झोल आहे पण. हो ना व, मलाही समजत आहे ते, ते मलाही समजू राहिलं, पण आता आपल्याला गोड बोलून याच्यापासून गोष्ट काढून घेणं आहे बस.
मला वाटत काय सांगते म्हणून हे लोक.
नाही नाही, मला हा माणूस चांगला वाटला, माणूस चांगला आहे, तिची माय बी चांगलीच आहे. हा कोण आला आता म्हणतात नाही.
ते माहीत नाही. हा नवीन कॅरेक्टर कोण आहे तर?
मामा मी काय म्हणून राहिलो, हे लोक कोण आहे काय आहे कायच्या बऱ्यात आले आपल्याला काही माहीत नाही. आणि चंद्रिकाच्या बऱ्यात काही येईल काही सांगू नका. किती झालं तर तुमची पोरगी आहे ते. हां तुमच्या पोरीच्या बऱ्यात सांगता का तुम्ही? हां सांगू नका. हे लोक कोण आहे तुम्हाला माहीत आहे का?
नाही ना रे, जिंदगी खराब करू राहिली म्हणते रे तिथं बी जाऊन लोकायची. हां कुकडे गेली आणि कुकडे नाही बिचारी, तिकडेही जिंदगी खराब करत आहे म्हणते लोकायची. आणि मोठ्या आशीनं आलेले ते लोक.
मला माहीत आहे का खरं बोलत आहे का खोटं बोलत आहे? हां तुम्हाला माहीत आहे? पण लोक तर चांगले वाटू राहिले रे, चांगले लोक आहे. पण तुम्ही तुमच्या पोरीच्या बऱ्यात सांगसान का? किती झालं तर तुमची पोरगी आहे ना ते. हां मी काय म्हणून राहिलो, यायला काही सांगू नका तुम्ही सध्या, काही सांगू नका. नाही रे असं कसं, पाय बरं ते लोक लय दुरून आलेले आहे, तिकडे जिंदगी खराब करत आहे म्हणते ना लोकांची. सुधरली नाही ना ते, सुधरली नाही ना.
शांता काकू इथं काही बरोबर नाही वाटू राहिलं बा मला. गावातले लोक बी आपल्या इकडे कसे पाहू राहिले होते, काही बरोबर नाही वाटू राहिलं मला. हो व बरोबर तर मलाही नाही वाटू राहिलं.
मी काय म्हणतो काकू, जर ह्या पोराला बोलायचंच होतं तर आपल्यासमोर कोण नाही बोलला तो? आपल्यासमोर कोण नाही बोलला? तिकडे कोपऱ्यात नेऊन का काय बोलू राहिला, काऊन बोलू राहिला, आपल्यासमोर काऊन नाही बोलला?
हो रे बा, मी बी तोच विचार करू राहिली, मला काही समजून नाही राहिलं. हे चंद्रिकाचं राज काय आहे हे तर माहीत करूनच राहीन मी, करूनच राहीन.
कसं माहीत करसान, पण कोणी सांगायला तयार नाही आहे ना घरातलं, कोणीच तर नाही सांगू राहिलं.
नाही रे, कोणी ना कोणी तर अशी नस ना की आपल्याला सांगेन म्हणून, कोणी ना कोणी अशी नस ना. पण कोण सांगेन काकू, कोण सांगेन? ते चंद्रिकाचा बाप आपल्याला सांगू राहिला होता बरं सर, चांगल्यानं सांगू राहिला होता. हा पोरगा येऊन मंदात नाही टपकला, हा पोरगा कोण आहे?
हो शांताबाई, हा पोरगा तुम्हाला माहित आहे का? आपण तिथं त्या बाईला विचारलं होतं का नाही, तिथं बी मी ना आजूबाजूला पाहिला होता आणि आपण आलो ना तर लपू लपू पाहत होता. मी नाही पाहिलं पाहिलं मी नाही.
हो आता मी बी पाहिले या पोराले, आपल्याला लपू लपू पाहत होता हा, कोण आहे काय आहे, हां कुठचे आहे असा पाहत होता. पण माय तर काही लक्ष नाही हो. नाही नाही काकू, माय माझ्या सासूचं पुरं लक्ष होतं, पुरं लक्ष होतं त्या पोरावर. म्हणजे आपण गावात आलो तेव्हापासून आपला पिछा करू राहिला का?
हो बाई ना, गावात नाही आलो जसं चंद्रिकाचं नाव घेतलं ना त्या बुड्याईला विचारलं आपण, तेव्हापासून हा मागं मागं घुमू राहिला म्हटलं आपल्या. आणि त्या बुड्याई कशा पाहत होत्या आपल्या इकडे.
हो त्या बुड्या पाहत होता ना तेव्हाच मला शक झाला होता.
मी काय म्हणतो मामा, तुम्ही काही सांगू नका या लोकांना, काही सांगू नका चंद्रिकाच्या बाऱ्यात सांगूच नका. मी तुम्हाला सांगत आहो. मी काय म्हणतो, याच्या संग चांगलं चांगलं बोला, यायला नाश्ता पाणी चहा पाणी जे करायचं आहे ते करा आणि यायला याच्या गावाला लवकर रवाना करा. जास्त काही वेळ लोक यायला गावात नाही ठेवू नका, नाही तर गावात कोणी यायला काही सांगून देईल. तुम्हाला माहिती आहे ना गावातले लोक कसे आहेत आणि कसे चंद्रिकावर टिपेल आहेत, तर म्हणून म्हणत आहो मी. नाही रे, त्याच लायकीची आहे ते, त्याच लायकीची आहे, सुधरली नाही ते, सुधरली नाही. तुम्हाला माहित आहे का सुधरली का नाही सुधरली? हे लोक खरे बोलू राहिले का खोटे बोलू राहिले तुम्हाला माहित आहे का?
हो हो बरोबर म्हणता चेतन, बरोबर म्हणत आहे. आपल्याला काही माहीत आहे का हे लोक कोण आहे काय आहे कुठचे आहे? आपल्याला माहीत आहे का? वैक नाही पाईक नाही काही नाही. आणि आपल्या पोरीच्या बाऱ्यात सर्व सांगून देता का? हां सर्व सांगून देता का हकीकत?
काय करता सांगा आता.
हा पोरगा कोपऱ्यात नेऊन काय बोलू राहिला त्याच्यासोबत, काही समजून नाही राहिलं बा मला तर.
काय माहित शांताबाई काय बोलू राहिला आणि काय नाही, काय पट्टी पडू राहिला तर.